बघू शकता पराठा कुठेच फाटलेला नाहीये. मी इथे कट करून दाखवते की पराठ्यातलं स्टफिंग अगदी कडेपर्यंत स्प्रेड झालेलं आहे. नमस्कार, मी Vijaya, Vijayas Vegan Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करून बाजूची घंटा दाबायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. इथे मी हा कद्दू स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे. आता यामध्ये एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ते टाकले. यानंतर यामध्ये दोन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ते टाकून घेतले. आता यात आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायचं आहे. आता यात काही मसाले टाकून घेऊया. इथे मी दोन चमचे लाल तिखट टाकून घेते, एक चमचा जिरेपूड टाकून घ्यायचा आहे आणि थोडेसे अख्खे जिरे टाकायचे आहे, ऑप्शनल आहे पण मी इथे टाकते. अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेते. आता यात मी एक खास मसाला टाकते, ते म्हणजे मॅगी मसाला. याने चव जरा वेगळी येते पण खूप छान येते. हा मॅगी मसाला नक्की टाकून बघा. यात मी चवीपुरतं मीठ टाकून आता हे छान मी मिक्स करून घेते. आपल्याला हे एकदम छान मिक्स करायचं आहे. आणि इथे मी हे छान मिक्स करून घेतले. दहा मिनिटासाठी मी हे बाजूला ठेवते. आपल्याला पीठ मळून घ्यायचे, त्यासाठी मी इथे दीड कप गव्हाचं पीठ घेते आणि यामध्ये मी पाव कप बेसन टाकते. बेसनमुळे पराठ्याला थोडा खुसखुशीतपणा येतो. यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी चमचाभर तेल टाकून घेते. यात मी चमचाभर कसुरी मेथी टाकते, याने पराठ्याला चव एकदम छान येते. आणि यात मी अर्धा चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. इथे मी आधी हे कोरडं जिन्नस मिक्स करून घेते आणि नंतर पीठ मळून घेते. इथे आपल्याला साध्या पाण्याने पीठ मळायचं नाही, तर आपण जे स्टफिंग बनवून घेतलं होतं कद्दूचं त्याचंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. किसलेल्या कद्दूला खूप पाणी सुटलेलं असतं, ते पाणी आपल्याला वेस्ट नाही करायचं, तर त्याच पाण्याने पीठ मळायचे, म्हणजे कद्दूमधले सगळे पोषण तत्व पिठामध्ये जातील आणि ते वेस्ट होणार नाहीये. अशा पद्धतीने चाळणावर मी ते स्टफिंग घेऊन प्रेस करते, जेणेकरून त्याचं पाणी बाहेर निघतं. आणि याच मसालेदार पाण्यामुळे आपले पराठे चवीला एकदम भन्नाट होते. या रेसिपीमधलं हेच सिक्रेट आज मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, नक्की करून बघा या पद्धतीने पराठे. आता मी हे सगळं मिक्स करून छान पीठ मळून घेणार आहे.
आपण कद्दूमधलं पाणी कितीही बाहेर काढलं तरी त्याला पाणी सुटलेलंच असतं, त्यामुळे पीठ मळताना जर पाणी अजून लागत असेल तर याच पद्धतीचं मसालेदार पाणी वापरू शकता. आणि इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. हे पीठ मी दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवते. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण पराठे करायला घेऊया. इथे कद्दूला पाणी सुटत होतं आणि त्यामुळे पराठे फाटू शकतात, त्यामुळे मी इथे थोडंसं गव्हाचं पीठ शिंपडून घेतलेलं आहे.
ते
कद्दूला पाणी जरी सुटलं तरी हे पीठ ते पाणी ॲब्झॉर्ब करून घेते.
म्हणून मी इथे.
ही ट्रिक वापरते. ही ट्रिक तुम्ही पण वापरून बघा, तुमचे पराठे बिलकुल फाटणार नाहीत. आता मी इथे पिठाची पारी बनवून घेतलेली आहे, त्यामध्ये मी हे स्टफिंग भरते आणि हे छान मी सील करून घेते. जसं आपण मोदक करतो त्या पद्धतीने आपल्याला हे करायचे, म्हणजे सोपं जाईल. आणि अशा पद्धतीने मी हे इथे सील करून घेतलेलं आहे. थोडंसं मी हे हातावरच थापून घेते आणि मग पराठा लाटायला सुरुवात करते. हे मी कोरड्या पिठामध्ये थोडंसं घोळून घेतलेलं आहे आणि इथे पण थोडंसं हाताने दाबून मग बेलण्याचा वापर करून पराठा लाटून घेत आहे. एकदम अलगद पराठा लाटायचा आहे, जास्त जोर देऊन इथे पराठा लाटायचा नाही. तसं जर केलं तर आपलं सगळं स्टफिंग बाहेर येऊ शकतं. आणि इथे मी पराठा बनवून घेतलेला आहे. आता मी हे छान भाजून घेते. गॅसवर मी पॅन आधीच ठेवलेला होता. पॅन छान गरम झालाय. आता मी पराठा छान मस्त खमंग ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेणार आहे. इथे पराठ्याची एक बाजू मी छान भाजून घेतले. आता हे उलटून मी दुसरी बाजू पण छान भाजून घेते. यावर मी थोडंसं तेल टाकून घेते. तेलाऐवजी तुम्ही बटर पण लावून घेऊ शकता. मस्त मी तेल लावून घेतले. आता दुसऱ्या बाजूने पण तेल लावून घेते आणि बघू शकता इथे पराठा किती छान खमंग भाजून झालेला आहे. तेल लावलेली बाजू मी परत एकदा शेकून घेऊन हे पराठा मी प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने मी सर्व पराठे करून घेतलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता पराठा कुठेच फाटलेला नाहीये. मी इथे कट करून दाखवते की पराठ्यातलं स्टफिंग अगदी कडेपर्यंत स्प्रेड झालेलं आहे. हे स्टफिंग बघू शकता इथे. I hope तुम्हाला ही युनिक कद्दू पराठ्याची रेसिपी नक्कीच आवडलेली असेल. एकदा तरी ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला आणि घरातल्या सर्वांना खूप जास्त आवडेल. लहान मुलं पण आवडीने खातील. इथे मी पराठे दह्याच्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही हे पराठे नॉर्मल दहीसोबत पण खाऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबत पण खाऊ शकता किंवा तुमच्या आवडीनुसार कोणत्याही चटणीसोबत हे खाऊ शकता. खूप छान लागते.
धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, मस्त खा. Bye bye.